हॅलो.
नमस्कार मुळे सर.
नमस्कार दादा, बोला.
काय नाही सर, झालं का जेवण?
हो हो, झालं दादा, तुमचं?
झालं ना. आणि ते मी ते तुम्हाला एक पत्ता टाकला तुमच्या व्हॉट्सअपला.
आता टाकला का?
हां, तर त्या पत्त्यावर का नाही आपल्याला एक दैविक कॅप्सूलची बाटली पाठवायची.
चालेल चालेल, पाठवतो.
कांद्यासाठी आहे.
हो हो, कशावर, कांद्यावर फवारणी करताय का?
हां, ऐका ना, कांद्याला लावून आता 15 दिवस झाले सर.
बरोबर बरोबर.
म्हणजे मी यूज केलेला आहे अगोदर तुमच्याकडून, मी उसाला घेतलेला आहे ना ते.
हं, हं, हं.
हां, तर ते आता आपल्याला ते तो पाहुण्याला द्यायचे आपल्या नाशिकला.
चालेल ना, पाठवून देऊ ना आपण.
हां, तुम्हाला मी ॲड्रेस सेंड केला आहे मी.
चालेल चालेल.
हां, तर त्या ॲड्रेसवरच पाठवा सर ते.
त्यांचा नंबर पण आहे का त्याच्यामध्ये?
त्यांचा नंबर टाकून देतो ना लगेच तुम्हाला व्हॉट्सअपला.
चालेल चालेल, हो.
हो.
त्याच्यासोबत तुम्ही लोमसी स्ट्रॉंग पण घ्या.
कॅप्सूलसोबत का?
हो हो.
नाही, सध्या तरी कॅप्सूल त्यांना द्या ना, त्यांना म्हणजे एकदा अनुभव घेतला ना त्यांनी.
चालेल चालेल, फक्त कॅप्सूल पाठवतो, चालेल.
हां, कॅप्सूल जमतंय ना कांद्याला, मी बघितलं ना दैविक कॅप्सूलचे पूर्ण व्हिडिओ बघितले तुमचेवाले.
हो हो, जबरदस्त फायदे आहे कॅप्सूलचे पण.
हां, आता पुढच्या वर्षी आणि हां हां
ते काय आपण लोमसी स्ट्रॉंग का देतो आपण? कारण ते मावा थ्रिपसाठी चांगलं उपयोगी आहे.
हां हां हां.
हो, म्हणून आपण त्यासोबत लोमसी स्ट्रॉंग देतो.
दैविक कॅप्सूलचा लय सर नंबर एक रिझल्ट आहे ना, ऊस म्हणजे ऊसच झाला आपला.
हो, जबरदस्त.
हां, गावातले लोक सगळे.
आता तुमचं काय काय लागवड आहे?
आता माझी ऊस लागवड आहे ना.
अजून दुसरं काय लागवड आहे? फक्त ऊसच असतो का?
आणि विशेष म्हणजे कापसाला फवारलं, कापसाला 2 फवारण्या केल्या मी.
हो, कापसाला पण जबरदस्त रिझल्ट आहे.
हो, कापसाला बघा एकरी 10चा ॲव्हरेज निघाले सध्या ह्या वर्षी.
बरोबर बरोबर. नाही, तुम्ही वापरता तसं दुसऱ्या शेतकऱ्यांना पण सांगा, म्हणजे त्यांचा पण फायदा झाला पाहिजे बऱ्याच प्रकारे.
काय आहे सर, मी माझ्या बऱ्याच मित्राला घेऊन दिलं आहे ते.
बरोबर बरोबर.
हां, आणि तुमचा नंबर पण सेंड केला आहे बऱ्याच मित्राला.
चालेल ना, चालेल चालेल.
हो, आणि ते तेवढं मी तुम्हाला ॲड्रेस टाकला का त्यांना ह्याच्यावर पाठवा, मी तुम्हाला नंबर सेंड करतो त्याचा लगेच.